मुंबईतील जैन मंदिर पाडल्याप्रकरणी सांगली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवण्यात आला. मोर्चामध्ये स्वरूपाताई राजेंद्र यड्रावकर, सौ स्वाती मिरजकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, खासदार विशालदादा पाटील, उद्योजक सिद्धार्थ गाडगीळ, दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील, युवा उद्योजक सुदर्शन हेरले, शीतल फोटो यांच्यासह मोठ्या संख्येने जैन समुदाय उपस्थित होता. मोर्चाचं मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. चेअरमन रावसाहेब पाटील म्हणाले, या आक्रोश मोर्चात सकल जैन समाज सहभागी आहे. मराठा, लिंगायत, मुस्लिम समाज व बहुजन समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. आमदार सदाभाऊ खोत म्हणाले, जैन समाज अहिंसक व शांतताप्रिय आहे, तो आतंकवादी नाही. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व आम्ही तातडीने मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना शिष्टमंडळाने भेटून कैफियत मांडू व त्याच ठिकाणी पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर बांधण्याची व्यवस्था करू. यावेळी श्वेतांबर जैन समाजाचे रोहन मेहता यांनी त्याच ठिकाणी मंदिर झालं पाहिजे यासाठी व ज्या ज्यावेळी जैन समाजावर अन्याय होत राहील त्यावेळी श्वेतांबर पंथीयांचा संपूर्ण पाठिंबा राहील असं सांगितलं. मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी न्याय मिळेपर्यंत हा लढा चालूच राहील, आपले ऐक्य यश मिळवणारच असं सांगितलं. यावेळी अर्चना घाट, शेतकरी संघटनेचे राजोबा यांनी मनोगत व्यक्त केली. भट्टारक पट्टाचार्य जिनसेना महास्वामींजी म्हणाले, जैन मंदिर पाडण्याचा अधिकार कोणालाही नाही. घाईघाईत सकाळी मंदिर पाडण्यात काहीतरी काळेबेरं आहे. आदिनाथ व पार्श्वनाथ हे आमचे शासक आहेत. भगवान आदिनाथ व भगवान पार्श्वनाथ हे आमचे शासक आहेत. जैन मंदिर आहे त्याच ठिकाणी झालं पाहिजे, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. आपल्या अनेक मंदिरे, साधूंवर, तीर्थक्षेत्रांवर आघात होत आहेत, हे सहन केलं जाणार नाही. जैन समाजाचा हा आक्रोश मोर्चा एवढा प्रचंड होता की विश्रामबागपासून कलेक्टर ऑफिसपर्यंत वाहतूक खोळंबली होती. कोणताही अनुचित प्रकार न करता शांततेत व शिस्तबद्धपणे निघालेला हा आक्रोश मोर्चा जैन समाजाचा न्यायासाठी सविनय आक्रोश होता. या मोर्चात सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावातील 15,000हून अधिक जैन समाज उपस्थित होता. आभार दक्षिण भारत जैन सभेचे महामंत्री प्राध्यापक ND Birnale यांनी मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
लोढाने त्या ठिकाणी येऊन निषेध व्यक्त केला. पण ज्या पद्धतीनं आज सुद्धा जवळपास 15 तारीख होऊन काल तारीख किती झाली, आता 6-7 दिवस झाले. आज 6-7 दिवस असताना सुद्धा अजूनही मंदिर आमचं हे उघड्यावर आहे. कालच मी तिथं त्या ठिकाणी सूचना देऊन आल्या, किमान अँगलचं एक निदान हे करून त्या ठिकाणी मंदिर तरी किमान सावलीमध्ये, मूर्त्या ज्या आपल्या ज्या आहेत त्या सावलीमध्ये राहिल्या पाहिजेत. निश्चितपणे बंधूंनो, आपण आजचा हा लढा केवळ आपण मोर्चा काढलो आणि निषेध व्यक्त केलो म्हणजे आपला हा सगळा मोर्चा संपला आणि आपलं काम हे झालं नाही. कारण हे विलेपार्लेचं मंदिर एक नुसतं आपल्याला एक कारण आहे. ह्या विलेपार्लेच्या मंदिराच्या निमित्तानं जिथं जिथं समाजावर अनेक ठिकाणी आज आपण बघतो समाजातल्या अनेक <clears throat> मंदिरावर वेगवेगळ्या पद्धतीनं अतिक्रमण होत आहेत. <clears throat> ह्या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून ह्या सातत्यानं आपण आज साधू मंडळी असतील ह्यांच्यावर सुद्धा अनेक ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न आज आपल्या ह्या समाजामध्ये होतोय. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीतनं आपण जात असताना आज आपण एका बाजूला आपण म्हणतो की जैन समाज आपला हा अहिंसेचा समाज आहे, पण अहिंसेच्या सुद्धा अगोदर आपण मूळ क्षत्रिय आहोत हे सुद्धा जाणीव या सरकारला आपण करून देणं हे गरजेचं आहे. निश्चितपणे सरकार कुणाचं आहे काय आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा जिथं जिथं समाजावर अन्याय होतोय तिथं तिथं समाजातल्या प्रत्येक घटकानं, मग ते लोकप्रतिनिधीपासून सामान्य जो समाजातला सामान्य माणूस असेल ह्या सगळ्यांनी हे उठून राहून समाजासाठी म्हणून सकल जैन समाजाच्या वतीनं आपण सगळ्यांनी ह्या लढ्यामध्ये भाग घेणं आणि जोपर्यंत विलेपार्लेचं मंदिर हे पुन्हा तिथं पुनर्स्थापित होणार नाही तोपर्यंत आपला हा लढा हा निश्चितपणे आपण हा चालू ठेवायचा आहे. जर वेळ पडली, गरज पडली तर पुढच्या आठवड्यातच <clears throat> राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे या दोघांची भेट आपण पुढच्या आठवड्यामध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करूया. त्यांना सगळी समाजाची परिस्थिती आणि तिथल्या विलेपार्लेची परिस्थिती ही सगळी आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. त्या पद्धतीनं शांततेच्या मार्गानं झालं तर ठीक, नसलं तर आपल्याला मुंबईला सुद्धा लढाई करायला लागेल. आणि त्यासाठी समाजातल्या प्रत्येक बांधवानं हे काम माझं आहे, मी ज्या समाजामध्ये जन्मलो त्या समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे हे समजून घेऊन आपण सगळ्यांनी या लढ्यामध्ये शेवटपर्यंत साथ द्यावी एवढी आपल्याला विनंती करतो. आपण
येथे झालेल्या जैन समाजाचे जे मंदिर होतं ते अचानकपणे सकाळी उठून लवकर हे बेकायदेशीररित्या पाडण्यात आलं. त्या संदर्भामध्ये जैन समाजाचा आक्रोश हा राज्यभरच नव्हे तर देशभर हा जैन समाजाचा आक्रोश चालू आहे. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची महानगरपालिकेनं आज अनेक ठिकाणी मगाशी सुद्धा या ठिकाणी मनोगतामध्ये उल्लेख झाला, दाऊदच्या अनेक बेकायदेशीर इमारती आहेत, अनेक लोकांच्या बेकायदेशीर इमारती असताना सुद्धा ही इमारत ही जागा कायदेशीररित्या विकत समाजानं घेतली असताना त्या ठिकाणी मंदिर उभा केलेलं असताना सुद्धा जाणीवपूर्वक सकाळी पहाटे येऊन हे मंदिर पाडण्याचं काम ज्या शासकीय यंत्रणेनं ज्या महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या करवी हे झालेलं आहे त्याचा जाहीरपणे निषेध करण्यासाठी म्हणून आज ह्या ठिकाणी सांगलीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं आपण ह्या ठिकाणी निवेदन दिले. मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चाला प्रचंड लोकांनी हे दिलं, पाठिंबा दिला. त्याचप्रमाणे इतर समाजाच्या सुद्धा, मग मुस्लिम समाज असेल, बाकीचा इतर लिंगायत समाज असेल, मराठा समाज असेल, या सगळ्या समाजांनी या सगळ्या कृत्याचा निषेध म्हणून आम्हाला सगळ्यांना ह्या मोर्चासाठी म्हणून पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांनी लक्ष घालून या समाजाला हा, कारण हा समाज हा आयुष्यावर आधारित समाज आहे आणि त्यामुळं ह्या समाजाला जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्यांचा तातडीनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ज्या ठिकाणी जे मंदिर होतं त्या ठिकाणी हे मंदिर परत उभारलं पाहिजे. यासाठी म्हणून आम्ही सातत्यानं हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवू आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना या सगळ्या परिस्थितीची जाणीव करून निश्चितपणे ह्यामधनं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
जैन सभेने आवाहन केल्याप्रमाणे सर्व पंथाच्या सर्व जातीचे आमच्या धर्मातील लोक एकत्र येऊन विलेपार्लेमध्ये जे मंदिर उद्ध्वस्त केलं होतं त्यासाठी आक्रोश मोर्चा काढला होता. त्या आक्रोश मोर्चाला सगळेजण उपस्थित राहिले. एक चांगल्या प्रचंड संख्येनं हा समाज असंतोष व्यक्त केला आणि जे काय आता मंदिर बांधले पाडले त्या मंदिर तिथं परत बांधलं पाहिजे ही आग्रहाची मागणी आम्ही सरकारकडे करत आहोत. कुठल्याही समाजाला कुठल्याही देवाधर्माचे मंदिर पाडत असताना त्याला नोटीस पाठवणं आणि कायदेशीर गोष्टी करण्याव्यतिरिक्त त्यांनी सकाळी 9 वाजता येऊन जे BMCच्या लोकांनी पाडलंय ते खरोखरच एक चुकीची गोष्ट आहे आणि तिथं मंदिर परत एकदा व्हायला पाहिजे ह्यासाठी हा सकल समाज आमचा गोळा झाला होता आणि त्या ठिकाणी मंदिर व्हायलाच पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी असणार आहे.
विले पार्ले मुंबई येथील जैन मंदिरावर जो हल्ला झाला किंवा जे मंदिर पाडण्यात आलं त्याचा आम्ही दक्षिण भारत जैन सभेच्या जैन महिला परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कारण अत्यंत शांतताप्रिय आणि धार्मिक असणारा, आध्यात्मिक असणारा आपला जैन धर्म, आपला पूजापाठ, आपला रोजची दिनचर्या किंवा पर्यावरणाची अनुकूल अनुकूल दिनचर्या असणारा हा धर्म, आणि याला जर असं कोणी अचानकपणे आकस्मिकपणे हल्ला करत असतील, पूजापाठ करत असणाऱ्या महिलांना हाताला धरून ओढून बाहेर काढत असतील तर हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि यासाठी या घटनेचा आम्ही निषेध तर करतोच, पण ती मंदिरं, ती सर्व धार्मिक स्थळं आमची सुरक्षित झाली पाहिजे, याची आम्हाला ग्वाही सरकारकडून मिळाली पाहिजे. इथे थांबवणार नाही तर आम्हाला नाही, आम्ही मुंबईला.